लंगरपेठ गावचे सुपुत्र सुशांत सूर्यवंशी यांना मानाचा राज्यस्तरीय जनसेवा पुरस्कार 2025 प्रदान. निस्वार्थ समाजसेवा आणि पारदर्शक कार्यातून सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी जीवनमान उंचवण्याचे महान कार्य करणारे कवठेमहांकाळ तालुक्यातील लंगरपेठ गावचे सुपुत्र श्री सुशांत ईश्वर सूर्यवंशी यांना जय भारत न्यूजच्या वतीनं यावर्षीचा 2025 मानाचा राज्यस्तरीय जनसेवा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्यांच्या या अतुलनीय कार्यामुळे सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन आणि कौतुक होत आहे. शेतकऱ्यांचे आधारवड त्रिमूर्ती दूध संकलन केंद्र. श्री सुशांत सूर्यवंशी यांनी सुरू केलेले त्रिमूर्ती दूध संकलन केंद्र हे आज सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी मोठा आधार बनले आहे. त्यांच्या पारदर्शक कर्तृत्वाने या केंद्राला एक विश्वासार्ह ओळख मिळवून दिली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी ते सतत प्रयत्नशील असतात आणि त्यांच्या उन्नतीसाठी झटत आहेत. भुकेलेल्यांची भूक भागवली, तहानलेल्यास पाणी देऊन माणुसकीचा धर्म वाढवला आहे. शेतकऱ्यांना वेळोवेळी मदतीचा हात देणे असो किंवा आर्थिक मदत पुरवणे असो, श्री सूर्यवंशी यांनी त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी अविरत कष्ट घेतला आहे. त्यांचे हे समर्पणच त्यांना इतरांपेक्षा वेगळे ठरवते. गौरव सोहळ्याला मान्यवरांची उपस्थिती. या यथोचित कार्याचा गौरव करणाऱ्या पुरस्कार वितरण समारंभाला परिसरातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून श्री सूर्यवंशी यांच्या कार्याचा गौरव केला आहे. उपस्थित मान्यवर माजी सरपंच नारायण जळकर, अनिल गोड, विकास बंडगर, संतोष परीट, ऋतुराज नायक, सागर सूर्यवंशी, राहुल सूर्यवंशी, प्रवीण लांडगे, प्रमोद अस्वले, कुमार मंडले, सावळा सूर्यवंशी, लक्ष्मी बंडगर आणि अनेक ग्रामस्थ व हितचिंतक. श्री सुशांत सूर्यवंशी यांच्या या पुरस्काराने लंगरपेठ गावचा नावलौकिक वाढवला आहे. त्यांचे हे कार्य इतरांनाही जनसेवेची प्रेरणा देणारे आहे. त्यांच्या भावी कार्यासाठी अनेक शुभेच्छा. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.